yawal शहरातील भुसावळ टी पॉईंटवर शुक्रवार दिनांक 17 octomber रोजी सायंकाळी 7:30 वाजेपासून yawal पोलिसांनी नाकाबंदी सुरू केली आहे. Drunk in drive, triple seat दुचाकी चालवणे तसेच विविध वाहनांची तपासणी केली जात आहे. या तपासणीकरिता व नाकाबंदीकरिता खुद्द डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळेसह त्यांचं संपूर्ण पथक या ठिकाणी तपासणी करीत आहे. yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजेपासून अचानक नाकाबंदी करून वाहन तपासणीला सुरुवात करण्यात आली. डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाळवे, सहाय्यक फौजदार हेमंत सांगळे, सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे, हवालदार अनिल पाटील, अर्शद गौडी, दिवाकर जोशी, गणेश मनुरे सह पोलिसांच्या पथकाने ड्रंक इन ड्राईव्ह, त्याचप्रमाणे ट्रिपल सीट दुचाकी चालवणे व इतर वाहनांची कसून या ठिकाणी तपासणी करण्यात येत आहे. एकूणच दीपोत्सव सुरू झाला आहे आणि दिवाळीच्या या पर्वात apghat टाळण्यासाठी तसेच सुरक्षित प्रवास वाहनधारकांचा व्हावा या हेतूने सदर नाकाबंदी केली जात आहे व नागरिकांनी देखील वाहतूक नियमाचे पालन करूनच वाहन चालवावे असे आवाहन डीवायएसपी अनिल बडगुजर यांनी केले आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
Joshi.
हे प्रत्येकाचं चेक करा. अरे साहेब, प्रत्येकाचं चेक करा. MH 20 BN 8326.